नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे रविवार, रविवारचे आहे आज नारंगी रंग. तर आता दिवसाची सुरुवात झालेली आहे. माझं सगळं पाठपठण वगैरे, देवाची पूजा वगैरे झालेली आहे, वाचन वगैरे झालेलं आहे. तर आता मी करणार आहे स्वराजसाठी मिल्कशेक. मिल्कशेकसाठी मी याच्यामध्ये रात्रीचेच काजू बदाम आणि खजूर भिजत ठेवते, कारण ते जर आता थोडंसं वीक झालेलं आहे, मध्यंतरी आजारी होतं त्याच्यामुळे थोडासा वीक झालेला आहे, बरोबर. आणि सकाळी आता मिल्कशेक करून घेते. तर आता हा मिल्कशेक पहिल्यांदा करून घेते. आणि आज संडे म्हटल्यानंतर मुलं आळसलेली असतात, तर त्यांचं चाललेलं आहे एक एकीचं चाललं टी व्ही बघायचं, एकीचं चाललं एकाचं चाललं खेळायचं.
बाहेरचे प्रोटीन शेक देण्यापेक्षा ना घरी आपले मो प्रोटीन्स वगैरे म्हणजे प्रोटीन्स पावडर वगैरे ॲड करून दुधामध्ये देण्यापेक्षा हे आपले घरी बनवलेले प्रोटीन शेक खूप छान आहे. कारण प्रॉब्लेम असा असतो की बाहेरच्या प पदार्थामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, देण्याबाबत काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ते टिकवण्यासाठी प्रिझर्वेटिव्ह ठेवले जातात. पण आम्ही आपण जे घरी बनवतो ते ताजे ताजे असतात, त्यामुळे मुलांना त्याच्यातून जास्त पोषक द्रव्य मिळतात. तर म्हणून मी घरीच करणं करते. तर आता अशा प्रकारे याच्यामध्ये दूध आणि थोडंसं भिजत ठेवलेले जे काजू बदामाचं पाणी होतं तेही मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर आता हे स्वराजला देते. आणि त्याचबरोबर हे गेलेले भाजी आणायला, भाजीसोबतच त्यांना म्हटलं फुलंही घेऊन या, कारण फुलं आता मी सेपरेटच आणते, हार वगैरे काही लावलेला नाही आहे. कारण बाहेर पण मार्केटमध्ये गेल्यानंतर फुलं फ्रेश भेटतात आणि हारामध्ये कशी मोजकीच फुलं येतात म्हणून तर ते हार फुलं आणायला आणि भाजी आणायला गेलेले.
तर माझी दे आजची देवपूजा बघूया आपण. अशा प्रकारे आजची देवपूजा झालेली आहे. अखंड दीपची पूजा झालेली आहे, देवांनाही बत्ती लावून झालेली आहे.
त्यानंतर यांनी भाजी वगैरे आणली होती, भाजीसोबतच फुलंही घेऊन आले होते. तर मी देवांना फुलं वाहिली आणि त्यानंतर भाजीही सॉर्टेड करून ठेवली आणि साफही करून घेतली थोडीशी. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर हिंदवीचं चाललेलं जरा खेळायचं, तर तो व्हिडिओ मी थोडाफार शूट केलेला आहे. तर हिंदवी पहा कशी लॅपटॉपवर नुसती तिला बटन प्रेस करायला आवडतं, कारण ते वाजतं त्याच्यामुळे. बटन प्रेस केल्यानंतर कीजचा आवाज निघतो त्याच्यातून, तर ते तिला खूप आवडतं. त्यानंतर आम्ही जरा मार्केटला जाऊन आलो आणि त येताना मग जरा तिला आवडते आईस्क्रीम म्हणून आईस्क्रीम घेऊन आलेली, तर ती व्हिडिओ तुमच्याशी थोडीशी शेअर केलेली आहे. तर ती पहा कशी खाते आईस्क्रीम. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसाठी सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.